मार्ग फाउंडेशनच्या वतीनं आशा, अंगणवाडी आणि बचत गटातील महिलांचा सन्मान करण्यात आला.
सोलापुरातील व्हाईट हाऊस इथं नारी शक्तीचा सन्मान या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी साडी, बॅग आणि प्रमाणपत्र देऊन महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार, मिटकॉनचे जिल्हा व्यवस्थापक चंद्रकांत लोंढे, सुनील जाधव, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब माने, सदाशिव वनमाने, श्रद्धा गायकवाड, आशिफ यत्नाळ, संतोष राठोड, अमोल कांबळे, आमिर शेख, इरफान शेख, उषा कसबे, जनाबाई कोळी, शरणक्का कालेबाग, राजाबी इनामदार, साधना सगर, विद्या कदम, शहनाज तांबोळी, जगदेवी चिंचोळी, गंगावती कुंभार, माधुरी कोळी, गोदाबाई उमरानी, ज्योती बहिरगोंडे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. आरोग्य विभागात तुटपुंजा मानधनावर काम करणाऱ्या आशा, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि बचत गटातील महिलांचा सन्मान म्हणजे एक प्रकारे मातृत्वाचा सन्मान असल्याचं प्रतिपादन मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी केलं. कोविडसारख्या महामारीच्या वेळी आशा वर्कर महिलांनी समाजाला वाचवण्याचं मोठं काम केलेलं आहे. घरोघरी जाऊन प्रत्येक नागरिकांची काळजी त्यांनी घेतलेली आहे. तसंच ग्रामीण असो वा शहरी भागातील सामान्य कुटुंबातील लहान मुलांना चांगलं वळण लागावेत यासाठी अंगणवाडीच्या सेविका आणि मदतनीस यांचं मोठं योगदान आहे. बचतीचं सवय लागून त्यातून नवीन उद्योग व्यवसाय देखील महिलांनी उभारलेला आहे. म्हणून मार्ग फाउंडेशनकडून या मातृत्वाचा सन्मान करण्याचा निर्णय घेतला. समाजातील या अतिमहत्त्वाचे घटक असल्याचंही त्यांनी यावेळी नमूद केलं. मिटकॉनचे चंद्रकांत लोंढे म्हणाले की महिलांनी स्वतंत्र व्यवसाय उभारून उद्योजक व्हावं आणि आर्थिक सहकार्यासाठी मिटकॉनसह मार्ग फाउंडेशन तुमच्यासोबत राहणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समन्वयक संतोष राठोड, अमोल कांबळे, संतोष गायकवाड, अजय चव्हाण, अनिल पवार आणि सर्व शाखा पदाधिकारी, कार्यकर्ते आदींनी परिश्रम घेतलं.